कायदा इथे मात्र फरक करतो. पूर्वीच्या कायद्यात प्रथम पुरावा, ओरिजिनल पुरावा आणि दुय्यम पुरावा, सेकंडरी पुरावा याच्यात तफावत होती इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सच्या बाबतीत. त्यामुळे तुमच्या आमच्या डोक्यात काय बसलंय की डीव्हीआर मधला हार्ड डिस्क नाही म्हणजे ओरिजिनल पुरावा कोर्टासमोर नाही, हा सीडी हा सेकंड हँड पुरावा आहे. आणि म्हणून मग आपण तो, सॉरी सर, आपण तो 65 सेक्शन वाचायचो आणि मग सर्टिफिकेट कुठे बोलायचो आणि निकालाच्या आदल्या दिवशी तो इन्स्पेक्टर किंवा आयओच्या साक्षीमध्ये तो दाखल करतो, आयओच्या सहीचं किंवा त्या रायटरच्या सहीचं 65चं सर्टिफिकेट की हा लॅपटॉप आम्हीच वापरला, त्यातून ती सीडी बनवली किंवा हा पेनड्राईव्ह बनवला आणि त्याचं 65चं सर्टिफिकेट. आता 65चं सर्टिफिकेट आउटडेटेड झालेलं आहे. नवीन कायद्याप्रमाणे अनेक्स 1चं सर्टिफिकेट गरजेचं आहे आणि अनेक्स 1 मधलं सर्टिफिकेट, कळलं, अनुच्छेद 1 कडचं सर्टिफिकेट हे 65च्या सर्टिफिकेट पेक्षा वेगळं आहे, ते अधिक किचकट आहे, अधिक क्लिष्ट आहे आणि ते दुय्यम पुराव्याला लागू आहे. आणि कायदा काय बोलतोय, पूर्वीचा दुय्यम पुरावा इलेक्ट्रॉनिकच्या बाबतीत आता प्रथम दर्शनी पुरावा म्हणून वापरायला हरकत नाही. सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय की मोबाईल मधलं सिम कार्ड किंवा मोबाईल मधलं मेमरी कार्ड हे कोर्टासमोर नसलं आणि त्याच्यावरनं पेन ड्राईव्ह केला असेल पंचांच्या समोर तर पेन ड्राईव्ह सुद्धा ओरिजिनल पुरावा आहे. त्यामुळे तुमच्या उलट तपासातली धार संपलेली आहे. तुम्ही पूर्वीचे उलट तपास वापरून जर इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स मधली क्रॉस करायला घ्याल आणि एखादा कोर्ट हुशार असेल तर तुम्हाला सुप्रीम कोर्टाचा निकाल हातात देतील आणि सांगतील नवीन कायदा वाचून या. नवीन कायद्यामध्ये ओरिजिनल पुराव्यामध्ये इलेक्ट्रॉनिक पुराव्यात काय काय समाविष्ट होतं ते बघा. इलेक्ट्रॉनिक पुराव्याची जी डेफिनेशन आहे त्या डेफिनेशन मध्ये काय काय समाविष्ट होतं ते बघा. त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलंय की हार्ड डिस्क वरनं केलेला पेन ड्राईव्ह हा सुद्धा ओरिजिनल पुरावा म्हणून वापरता येईल. फोटोच्या आधीचं जे काय मेमरी कार्ड आहे हा सुद्धा वापरता येईल. त्यामुळे तुमची पूर्वीची क्रॉस डोक्यातून काढून पहिल्यांदी आज जर जे जे ज्युनियर वकील खरंच फौजदारी केसेस करतायत त्यांनी पहिल्यांदी ओरिजिनल पुरावा काय आणि दुय्यम पुरावा काय नवीन कायद्यातला आणि इलेक्ट्रॉनिक पुराव्याच्या बाबतीत काय डेफिनेशन आल्यात त्या वाचा, समजून घ्या. बदललेल्या काळात हा सगळा आत्ता जे शूटिंग होतंय त्यातला रेकॉर्ड जेव्हा कॉपी होतो तो सुद्धा जर योग्य कस्टडीतून आला असेल तर ओरिजिनल पुरावा म्हणून ग्राह्य आहे, त्याला एक्झिबिट नंबर पडतो, कारण ते डॉक्युमेंट आहे.
यातलं मेमरी कार्ड हे डॉक्युमेंट मानलं गेलंय आणि त्याला एक्झिबिट पडतो. तुम्ही तिथे सांगितलं त्याला आर्टिकल देता येईल, एक्झिबिट कसं देता येईल, तुमची अक्कल निघेल. कारण now it is a electronic document. ते वाचता येतंय, ते हाताळता येतंय, म्हणून ते डॉक्युमेंट. आणि मग ते डॉक्युमेंट ओरिजिनल आहे म्हणून त्याला निशाणी नंबर पडेल. आता फक्त अपेक्षा कुठे आहे, क्रॉसला संधी कुठे आहे की त्याच्यात मानवी हस्तक्षेप झाला आहे का, टॅम्परिंग झालं आहे का. तुमची क्रॉस म्हणजे आग सोमेश्वरी आणि बंब रामेश्वरी अशी होता कामा नाही. तुमची क्रॉस हा एव्हिडन्स कसा विश्वासार्ह नाही, हा एव्हिडन्स कसा हाताळला गेलेला आहे, कसा कॉन्कॉक्टेड आहे, पोलिसांनी किंवा इंटरेस्टेड विटनेसनी त्याच्यात बदल कसे केलेले आहेत आणि पोलिसांनी किंवा इंटरेस्टेड विटनेसनी जप्ती पंचनाम्याच्या आधी या पुराव्यामध्ये चालढकलपणा कसा केलेला आहे किंवा ह्याच्यापेक्षा बेस्ट एव्हिडन्स उपलब्ध असूनही कोर्टासमोर किंवा दोषारोप पत्रात का आणला नाही, ही शंका निर्माण करता येते आणि मग त्याचं बेनिफिट ऑफ डाऊट मिळतो. म्हणून हे सगळे जे इलेक्ट्रॉनिक पुरावे आहेत, पोलीस पेपर्स आहेत, जप्ती पंचनामे आहेत, ते नीट समजून घ्या कृपया. मी शेवटच्या चरणावर आलो असताना ज्युनियर वकिलांना काही विनंती करणार आहे. ज्युनियर वकील मागच्या बेंचवर बसून सिनियर जेव्हा उलट तपास घेत असतात, कोणी सिनियर, त्यांच्याबद्दल कॉमेंट्स करतात, असं कृपया घाणेरड्या सवयी लावून घेऊ नका. त्यांनी 25 पावसाळे काढलेले असतात म्हणून त्याच्याकडे त्या केससाठी पेपर्स गेलेले असतात. तुम्हाला ते चार्जशीट माहिती नसते, त्याच्या प्रश्नातली खोस तुम्ही समजून घेत नाही आणि मागे विशेषतः मागच्या बेंचवरची लोक का अंगावर प्रश्न घेतला अशा कॉमेंट्स करतात. तुमची कॉमेंट जज बघत असतो, जजचा चेहरा बदलतो आणि तो सिनियर जेव्हा क्रॉस घेत असतो तो डिस्टर्ब होतो. तुम्हाला ऐकायचं नसेल मागे बसू नका. जर मागे बसून सिनियरची क्रॉस ऐकायची असेल तर शांतपणे ऐका, नोट्स काढा, सिनियरला भेटा, बाबा मला ही शंका आली, तुम्ही हे दोन प्रश्न का विचारलेत, हे फोटो दाखवायची गरज काय होती? मग सिनियर तुम्हाला सांगेल की फोटो दाखवायची गरज की आपल्याला त्या फोटोमध्ये पुरावे आवश्यक कोणते आहेत ते कोर्टासमोर का नाहीत आणि हा साक्षीदार खोटं का बोलतो हे सिद्ध करायचं आहे. मग तुम्हाला लक्षात येईल की सिनियरनी उगाच प्रश्न विचारला नव्हता. कळलं? तर काही वेळा हे गोष्टी पाळल्या पाहिजेत. सिनियरचा आदर हा केलाच पाहिजे. सिनियरच्या चुका वाटल्या तर खाजगीत विचारल्या पाहिजेत, पण अनावश्यक कॉमेंट्स करून आपल्याला सगळं समजतं असं कृपया करू नका. आम्ही सुद्धा अजून विद्यार्थी दशेतच आहोत. प्रत्येक केस चालवताना आम्हाला अ पासूनच सुरुवात करायला लागते.
त्यामुळे सेशन केस चालवणं हे येऱ्या गबाळ्याचं काम नाही आणि कल्याणच्या कोर्टात असा एकही माणूस नाही की जो सेशन कोर्ट चालवू शकणार नाही. फक्त तुमची क्षमता वाढवा, तुमचा आत्मविश्वास वाढवा आणि प्रामाणिक प्रयत्न वाढवा. पोलीस स्टेशनला चकरा मारून साक्षीदारांना पटवून सेशन केस चालत नाहीत. जजबद्दल चर्चा करून सेशन केस चालत नाही. जजच्या दाढीला हात लावून सेशन केस चालत नाही. जजला काय आवडेल ते विचारायचं, जज नाराज आहे होईल म्हणून घाबरून बसायचं, सेशन केस चालत नाही. सेशन केस चालवायला अस्सल काळीज लागतं आणि प्रामाणिक प्रयत्न लागतात. तुम्ही जर ते पाळलेत तर इथला प्रत्येक वकील सेशन केस चालवेल. आमच्यासारख्यांना, उपऱ्या लोकांना बोलवायची गरज राहणार नाही. आम्हाला कल्याणमध्ये येण्याला काही हौस नाही. उलट आम्ही हे दुर्दैव मानतो, आम्हाला का आणतात? एवढे चांगले सिनियर आहेत, एवढे चांगले ज्युनियर आहेत, अभ्यासू ज्युनियर आहेत, तर त्यांना कधीतरी सुरुवात करायला संधी मिळाली पाहिजे. आम्ही मुद्दामून लोकल ज्युनियरना का घेतो की त्यांनी तयार व्हावं, सेकंड फळी तयार व्हायला पाहिजे. दुर्दैवानी मुंबई, पुणे, ठाणे, कल्याण, मी नावं घेतोय बारची, कोल्हापूर, सातारा यामधल्या सिनियर वकिलांची फळी संपलेली आहे. सिनियर वकील 80च्या वर गेलेत आणि दुर्दैवानी सेकंड फळी तयार आली नाही. इथे जे ज्युनियर वकील आहेत मध्यम वयाचे, त्यांनी आता ती जागा घेतली पाहिजे. तुम्ही जागा घेतली नाहीत तर तुमची जागा घ्यायला बाहेरचे वकील टपलेले आहेत, मग बाहेरच्या वकिलांना दोष देऊ नका. मला कल्याणचा बार सक्षम कसा होईल हे बघायचं आहे. याच्यात आमचा काही स्वार्थ नाही, म्हणून आम्ही वेळोवेळी येऊन तुमच्याशी सुसंवाद आखतोय. याच्यात आमची जाहिरात, आम्हाला 4 केसेस मिळाव्या नाही तर आमचे अनुभव तुम्ही समजून घ्या. सेशन केस एवढी कठीण नसते की ज्युनियर वकील चालवू शकत नाही आणि सेशन केस एवढी सोपी नसते की सिनियर वकील डायरेक्ट येईल आणि उभा राहील. त्या सगळ्याचं तारतम्य मला अपेक्षा अशी आहे की फौजदारी खटल्यामध्ये तुम्ही प्रॅक्टिकल नॉलेज, केस लॉ वगैरे नंतर प्रॅक्टिकल नॉलेज मधले हे जे प्रोसिजरल मिस्टेक्स आहेत ती समजून घेऊन चांगले वकील व्हाल. जय हिंद, जय महाराष्ट्र.